नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मंडळी, गणपती बाप्पांच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू आहे. मग गणपती बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक तर करायलाच पाहिजेत. मी आज बनवणार आहे अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र भरपूर सारण घातलेले उकडीचे मोदक. गरम गरम वाफाळते मोदक आणि त्याच्यावरती तुपाची धार म्हणजे जणू स्वर्ग सुखच असतं. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उकडीचे मोदक बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे. जेवढा ओल्या नारळाचा चव असेल त्याच्या निम्मा गूळ घ्यायचा. जर कमी गोड हवा असेल तर अजून थोडासा कमी केला तरी चालेल. एक चमचा खसखस, काजू आणि बदामाचे तुकडे बारीक कट करून घेतलेले आहेत, वेलची पूड थोडीशी, त्यानंतर 2 चमचे तूप. उकड तयार करण्यासाठी या ठिकाणी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ हे मोजूनच घ्यायचं. मी या वाटीने मोजून 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे. थोडंसं मीठ चवीनुसार, 1 चमचा साखर. साखर का घालायची उकड तयार करताना हे व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला सारण तयार करून घ्यायचं. त्यासाठी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं. तूप गरम झालं की त्यामध्ये खसखस टाकायची. खसखस छान फुलू द्यायची आहे. अगोदर खसखस टाकल्यामुळे काय होतं तर खसखशीचा जो सुगंध असतो त्याची चव पूर्णपणे त्या सारणामध्ये उतरते. खसखस छान फुललेली आहे. त्यामध्ये ओल्या नारळाचा चव टाकायचा. हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. तुपामध्ये ओल्या नारळाचा चव अगोदर भाजून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकायचा. जर तुम्हाला कमी गोड हवं असेल तर यापेक्षा थोडंसं प्रमाण गुळाचं कमी घेतलं तरीसुद्धा चालेल. हा गूळ आता पूर्णपणे यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बऱ्याच जणांची तक्रार असते की सारण तयार केल्यानंतर ते कठीण होतं. तर त्यासाठी काय करायचं, ज्या वेळेला आपण गूळ घालतो, गूळ घातल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. जर तुम्ही हाय फ्लेमवरती हे सारण करायला गेलात तर ते लगेच कोरडं पडतं आणि त्यामुळं थंड झाल्यानंतर ते कठीण येतं. त्यासाठी काय करायचं, एकदम मध्यम आचेवरती हे सारण तयार करायचं. काजू बदामाचे तुकडे टाकायचे. हे जर तुम्हाला आवडत नसतील नाही टाकलं तरी चालेल. थोडीशी वेलची पूड टाकायची. पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं. खसखसीचा आणि वेलचीचा जो सुगंध आहे तो या सारणामध्ये पूर्णपणे उतरतो, त्यामुळे सारणाची चव खूप छान लागते. सारण पूर्णपणे कोरडं करायचं नाही, जेवढं फक्त गूळ आणि खोबऱ्याला पाणी सुटलेलं असतं ते थोडंसं आटवून घ्यायचं आहे.
यानंतर उकड तयार करायची. उकड तयार करण्यासाठी 2 वाट्या पाणी घ्यायचं. ज्या वाटीने मोजून 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्या वाटीने मोजून 2 वाट्या पाणी घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि 1 चमचा साखर टाकायची. या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्याशिवाय त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं नाही. तांदळाचं पीठ पाण्यामध्ये टाकल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तांदळाचं पीठ पाणी पटकन शोषून घेतं, त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यावरती आता झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं असंच पीठ वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर पाहू शकता पीठ छान वाफवलेलं आहे. आता हे पीठ एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं आणि हे पीठ गरम असतानाच मळून घ्यायचं. म्हणजे पीठ गरम असल्यामुळे हाताला चटके बसू शकतात, म्हणून मी पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने अगोदर हे थोडंसं मिक्स करून घेते, म्हणजे हाताला चटके बसणार नाही. तुमच्याकडे पोटॅटो मॅशर नसेल तर तुम्ही एखादी वाटी किंवा ग्लासच्या साहाय्याने अगोदर हे असं पीठ एकजीव करून घेऊ शकता. त्यानंतर थोडंसं हाताला सोसवेल असं थंड झालं की मग हाताने पीठ छान मळून घ्यायचं आहे. पीठ आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता हाताने छान हे पीठ मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही हे पीठ चांगलं मळून घ्याल तेवढे मोदक छान तयार होतात. पूर्ण एकजीव होईपर्यंत हे छान मळून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे अजिबात घ्यायची गरज लागत नाही. जेवढं आपण 2 वाट्या पाणी घातलेलं आहे तेवढ्या पाण्यामध्येच छान याची उकड तयार होते. उकड तयार करत असताना यामध्ये 1 चमचा साखर टाकलेली आहे. त्यामागचं कारण असं की मोदकाची जी पारी तयार करतो आपण त्याला गोडसर चव येते, त्याचबरोबर चिकटपणा सुद्धा येतो. जर तुम्हाला हाताने मोदकाची पारी तयार करता येत नसेल तर तुम्ही लाटू सुद्धा शकता, एवढं चिकट पीठ तयार होतं हे. आणि तांदळाचं पीठ म्हणाल तर आंबेमोहर तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा इंद्रायणी तांदळाचं पीठ वापरायचं, म्हणजे मोदक छान मऊ लुसलुशीत होतात आणि मोदकाची पारी सुद्धा छान करता येते. या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत यामध्ये. पहा, पीठ मळून मळून एकदम मऊ लुसलुशीत झालेलं आहे. तयार पिठातील एक छोटासा गोळा घ्यायचा, हाताने एकदम गोल तयार करायचा त्याचा. एकदम सुरुवातीला पहा अजिबात कुठेही चिरलेला नाही हा गोळा, व्यवस्थित एकदम गोल तयार झालेला आहे. थोडासा चपटा करून घ्यायचा आणि आता याची पारी तयार करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही कृती तुम्ही करू शकता. पहा, दोन्ही हाताच्या मदतीने अशा प्रकारे मोदकाची पारी तयार करून घ्यायची.
मध्ये थोडीशी जाड ठेवायची आणि काठाला थोडीशी पातळ करायची. मध्ये जाड ठेवायची कारण जेव्हा आपण मोदक उकडतो त्यावेळेला खाली जर चिकटून किंवा त्यातील सारण बाहेर येऊ नये यासाठी बरोबर मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं आणि एकदम काठाला एकदम पातळ करायची. कडेने पातळ ठेवल्यामुळे काय होतं तर मोदकाला पाकळ्या छान तयार करता येतात. आता पाकळ्या तयार करून घ्यायच्या. असा अंगठा आणि मधल्या बोटाच्या साहाय्याने पाकळ्या तयार करायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही कृती तुम्ही करू शकता. जर हाताला चिकटत असेल तर तुम्ही थोडंसं हाताला तेल किंवा तूप लावू शकता. काही जण पाण्याचा हातसुद्धा लावतात किंवा तुम्ही जर पातळ झालं असेल तुमचं पीठ थोडंसं तर तुम्ही पिठामध्ये हात बुडवला तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे या पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही पहिल्यांदाच बनवत असाल हे मोदक तर अगदी 5 ते 6 पाकळ्या बनवल्या सुरुवातीला तरीसुद्धा चालेल. सरावाने तुम्हाला नंतर जास्ती पाकळ्या बनवता येतील. यामध्ये सारण भरून घ्यायचं. सारण भरपूर घालायचं म्हणजे चवीला हे मोदक खूप छान लागतात. आता या पाकळ्या तयार केलेल्या आहेत त्या थोड्याशा अशा एका बाजूला करून घ्यायच्या, म्हणजे मोदक तयार झाल्यानंतर पाकळ्या दिसायला खूप छान दिसतात. आता हाताच्या साहाय्याने असं मोदक तयार करायचा. मध्ये मध्ये सारण थोडंसं आतमध्ये दाबत राहायचं, म्हणजे आपण जेव्हा हाताने हा मोदक तयार करायला जातो तेव्हा ते थोडंसं वरती येतं, त्यामुळे थोडंसं दाबायचं आतमध्ये. पहा अशा प्रकारे हा मोदक तयार झालेला आहे. पहिला मोदक तयार झालेला आहे. पहा पाकळ्यासुद्धा किती छान दिसतायत, व्यवस्थित अगदी तयार झालेला आहे. अशा प्रकारे अजून एक मोदक मी तुम्हाला करून दाखवते. अजून एक छोटासा गोळा घ्यायचा. जास्त मोठे पण मोदक करायचे नाहीत किंवा एकदम छोटे सुद्धा करायचे नाहीत, मीडियम साईजचे करायचे, म्हणजे उकडायला सुद्धा बरे पडतात. अशा प्रकारे दोन्ही हाताच्या मदतीने मोदकाची पारी तयार करून घ्यायची. जर तुम्हाला वाटलं पीठ थोडंसं पातळ आहे, सैलसर आहे, तर तुम्ही पिठाचा हात घेतला तरी सुद्धा चालेल. कडेने चीर वगैरे पडलेली नाही याची खात्री करून घ्यायची. एकसारखी पारी तयार करायची. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी मोदक बनवत असाल तरी सुद्धा अशा प्रकारे बनवल्यानंतर पहिल्या प्रयत्नात सुद्धा अगदी परफेक्ट उकडीचे मोदक तुम्ही बनवू शकाल. एवढ्या सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. फक्त यामध्ये मोदकाची पारी तयार करत असतानाच थोडासा वेळ जातो. याऐवजी तुम्ही लाटून जरी केलं तरी सुद्धा चालेल. हे पीठ एवढं मऊ लुसलुशीत होतं की पारी लाटता सुद्धा येते. तुम्हाला जरा सवय झाली की नंतर तुम्ही एकदम जवळजवळ जरी या पाकळ्या तयार केल्या तरी सुद्धा चालेल.
सारण भरून घेतलेलं आहे. आठवणीने कडा फक्त एका बाजूला करून घ्यायच्या आणि अशा प्रकारे हा दुसरा मोदक सुद्धा तयार करून घेतलेला आहे. सैलसर हाताने अगदी मोदक तयार करायचा आहे. पहा, अशा प्रकारे मोदक तयार झालेला आहे. किती छान दिसतायत पहा मोदक. अशा प्रकारे उरलेले सर्व मोदक आता मी तयार करून घेतलेले आहेत. आता हे मोदक उकडण्यासाठी ठेवायचे आहेत. मोदक उकडण्यासाठी या ठिकाणी मोदक पात्राला मी तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल यावरती तुम्ही केळीचं पान ठेवलं तरीसुद्धा चालेल. तेल लावल्यामुळे काय होतं तर मोदक चिकटत नाहीत खाली, त्यामुळे तेल लावून घ्यायचं. आता सर्व मोदक यामध्ये ठेवायचे. मोदक उकडत असताना एक 7 ते 8 मिनिटच मोदक उकडायचे, जास्त वेळ उकडायचे नाहीत. जास्त वेळ उकडल्यामुळे मोदक वातड होतात, मऊ लुसलुशीत होत नाहीत. इकडे एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं. पाणी छान गरम झालं की त्यावरती मोदक पात्र ठेवायचं. यावरती झाकण लावायचं. वाफ अजिबात बाहेर जाता कामा नये अशा प्रकारे झाकण लावायचं आणि एक 7 ते 8 मिनिट वाफ द्यायची आहे. 7 ते 8 मिनिटानंतर पाहू शकता तुम्ही छान मोदक उकडलेले आहेत. सुरुवातीला याची वाफ जाऊ द्यायची. तयार आहेत मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक. केळीच्या पानावरती हे उकडीचे मोदक सर्व काढून घ्यायचे आहेत, कारण नैवेद्याचं ताट तयार करत असताना नेहमी आपण केळीच्या पानावरतीच तयार करतो. पहा, पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक तयार आहेत. असे गरम गरम वाफाळते उकडीचे मोदक आणि त्यावरती तुपाची धार अप्रतिम लागतात चवीला. पाहू शकता सारण सुद्धा भरपूर आहे या मोदकांमध्ये. या पद्धतीने नक्की एकदा हे मोदक बनवून पहा. तयार आहेत गणपती बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.